नमस्कार, शुभम भवतु. मी तुमचं स्वागत करते जुलै 2025च्या सिंह राशीच्या संपूर्ण मासिक भविष्यामध्ये. या महिन्यात तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींमध्ये यश मिळेल, काय काळजी घ्यावी लागेल, प्रेम, नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि कौटुंबिक बाबतीत काय बदल येतील, सगळं आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही सिंह राशीचे जातक असाल, म्हणजेच 23 जुलै ते 22 ऑगस्ट दरम्यान तुम्ही जन्म घेतला असाल, तर हे भविष्य खास तुमच्यासाठी आहे. संपूर्ण मार्गदर्शनासाठी शेवटपर्यंत नक्की ऐका. सिंह राशी म्हणजे तेजस्वी, आत्मविश्वासी, नेतृत्व करणारे, प्रेमळ आणि थोडेसे हट्टी, पण अंतःकरणाने खूप मोठे. त्यांच्यात एक नैसर्गिक आकर्षण असतं. ते जिथे असतात तिथे केंद्रस्थानी राहतात. या महिन्यात सिंह राशीवर सूर्याची विशेष कृपा राहणार आहे. काही जुन्या गोष्टींचा शेवट आणि नवीन आरंभाची तयारी होईल. जुलै महिन्यामध्ये सिंह राशीच्या लोकांना अंतर्मुख होण्याची संधी मिळेल. ध्यान, जप, आत्मपरीक्षण याकडे तुमचं लक्ष जाईल. स्वामी समर्थ, दत्तगुरू यांचं नामस्मरण तुम्हाला शांती आणि मार्गदर्शन घडेल. एखादा स्वप्नप्रवत अनुभव येईल जो तुम्हाला भविष्याबद्दल एक दिशा देईल. तुम्हाला सल्ला, दररोज 10 मिनिटं शांतपणे बसून ओम नमः शिवाय किंवा ओम श्री स्वामी समर्थचा जप करा. मन स्थिर होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी 10 जुलैनंतर वरिष्ठांचा सहकार्य वाढेल. काही अडचणी असतील सुरुवातीला, पण संयम ठेवा. नवा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता. 22 जुलैनंतर बढतीची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन व्यवहार करताना सावध राहा. भागीदारीतील व्यवसायांमध्ये विश्वास ठेवण्याआधी योग्य कागदपत्रे तपासा. एखादा जुना क्लायंट परत येईल आणि आर्थिक उलाढाल सुधारेल. ऑनलाईन व्यवसायाला विशेष यश मिळेल, विशेषतः सौंदर्य प्रसाधने, आध्यात्मिक वस्तू, कोचिंग, मार्गदर्शन इत्यादी. तुम्हाला सल्ला, कामाच्या ठिकाणी किंवा दुकानात श्री गणेश यंत्र किंवा श्री स्वामी समर्थ यंत्र ठेवा. प्रेम संबंधांमध्ये भावनिक नाते अधिक दृढ होईल. काहींना जुनं प्रेम परत येण्याची शक्यता, पण विचारपूर्वक निर्णय घ्या. विवाहित लोकांसाठी थोडं मतभेद शक्य, पण संवादातून सगळं सुरळीत होईल. एकट्या लोकांसाठी, सिंगल लोकांसाठी जुलैचा शेवटचा आठवडा नवीन प्रेमाची चाहूल देत आहे. जमतंय असं वाटतंय, पण अजूनही वेळ आहे. आधी ओळखी वाढवा. तुम्हाला सल्ला, शुक्रवारच्या दिवशी गुलाबाची अगरबत्ती लावा आणि लक्ष्मी मातेची प्रार्थना करा.
घरात थोडेसे तणावाचे प्रसंग येतील, विशेषतः वडीलधाऱ्यांसोबत मतभेद टाळा. बहीण किंवा आईकडून मोठं भावनिक बळ मिळेल. कुटुंबात एखादा कार्यक्रम ठरेल, विवाह, साखरपुडा किंवा गुरुपौर्णिमेचं आयोजन. तुम्हाला सल्ला, घरात सकाळी श्रीराम रक्षा पठण करा, घरात सकारात्मक ऊर्जा राहील. महिन्याच्या सुरुवातीस खर्च वाढलेले दिसतील, पण महिन्याच्या दुसऱ्या भागात उत्पन्नात वाढ होईल. जमिनीसंबंधी लाभ, शेअर बाजार किंवा मालमत्तेतून फायदा. सल्ला, पैशांच्या घड्याळात 51 रुपये ठेवून श्रीकृष्णाला अर्पण करा. ओम श्री व्यंकटेशाय नमः मंत्र म्हणत राहा. तुम्हाला पचनसंस्थेशी संबंधित त्रास होऊ शकतो. पाणी कमी पिणं, गरम अन्न खाणं टाळा. थोडं वजन वाढू शकतं, पण तुम्ही नियमित चालणे, योगा केल्यास फायदेशीर ठरेल. सल्ला, दररोज सायंकाळी एक लिंबू 4 भाग करून मिठासकट कोपऱ्यात ठेवा. निगेटिव्ह एनर्जी कमी होईल. तुमच्यासाठी उपाय, शनिवारच्या दिवशी एखाद्या गरीबाला काळे चणे दान म्हणून द्या. गुरुपौर्णिमा 10 जुलैला आहे, गुरूंचं पूजन करा. तुमच्यासाठी मंत्र ओम ह्रीम सूर्याय नमः सकाळी 11 वेळा म्हणा. तुमच्यासाठी शुभ तारखा 5, 10, 16, 22, 28. सावध राहण्याच्या तारखा 7, 14, 25. मित्रांनो, हा महिना तुमच्यासाठी संधी, थोडं संयम आणि आध्यात्मिक उन्नतीचा आहे. सिंह राशीचे लोक जेव्हा ठरवतात तेव्हा आकाशही त्यांचं ऐकतं. फक्त मन शांत ठेवा. जर हे भविष्य तुमच्यासाठी उपयोगी वाटत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या इतर सिंह राशीच्या मित्रांना शेअर करा. मार्गदर्शनासाठी कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा. पुन्हा भेटू पुढील राशी भविष्य घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, सुरक्षित रहा आणि अध्यात्माशी जोडलेले रहा. जय श्री स्वामी समर्थ.